ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा.
नमस्कार.
Purandar News चॅनलतर्फे आपलं हार्दिक स्वागत. आपण परिंचे गावात आलेलो आहोत. परिंचे गावचे माजी सरपंच, एक आदर्श शेतकरी, निर्भीड पत्रकार, संपादक यांनी सकाळमध्ये काम केले, एका साप्ताहिकेचे संपादक होते आणि या परिसरातील प्रश्नांच्या बाबत आग्रही भूमिका मांडणारे असे गुणशेखर जाधव यांच्याकडे आलेले आहोत. त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. बापू, लोकसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे.
हां.
खासदार सुप्रिया सुळे पुन्हा तिसऱ्यांदा उभे आहेत.
हां.
राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस त्यांची आघाडी सध्या तरी वरवर कहाणी दिसते आणि भारतीय जनता पक्षातर्फे कांचन राहुल कुल या उमेदवार आहेत. त्यांना शिवसेनेचा पाठिंबा आहे असं आज तरी चित्र आहे. आता प्रत्यक्ष रणांगणात हे दोन उमेदवार आहेत, अजून तिसरा उमेदवार काही निश्चित नाही. तर या परिसरातले विकास कामं, या परिसरातले प्रश्न कोण सोडवते? तरुणांचे, बेरोजगारांचे प्रश्न कोण सोडवते? महिलांच्या प्रश्नाबाबत कोणाची भूमिका चांगली आहे? विशेषतः पाणी प्रश्न जो आहे तो प्रश्न सोडवण्यासाठी कोणी मदत करते, कोणी पुढाकार घेतलेला आहे, याबाबत या परिसरातल्या जनतेचा काय सूर आहे याबाबत तुम्ही भाष्य करा.
तसं पाहिलं तर ही लोकसभेची निवडणूक ही कधी नव्हती एवढी चुरशीची आणि चर्चेची सुरू झालेली आहे.
हां,
यापूर्वी आपण कधी पाहिलं तर लोकसभेची निवडणूक यायच्या कधी जायच्या काय समजायचं नाही, परंतु मीडिया असेल किंवा लोकांच्या चर्चेतून असेल असं दिसतंय की आता ही निवडणूक अशी गाव पातळीवर ज्या पद्धतीनं ग्रामपंचायतीचे इलेक्शन होतात त्याच पद्धतीनं त्या विचाराने ही निवडणूक लढली जाईल असं एकंदर तर आजपर्यंत चित्र आपल्या डोळ्यासमोर दिसतंय. लोकसभेच्या उमेदवार सुप्रियाताई सुळे ह्या पारंपरिकच उमेदवार आहेत. ही तिसरी त्यांची टर्म आहे.
बरोबर
त्याच्या अगोदर दादांनी लोकसभेची निवडणूक लढवली होती, साहेबांनी लोकसभेची निवडणूक ह्या मतदारसंघातून लढवली होती.
बरोबर बरोबर बरोबर
आणि एकंदर जर सूर बघितला तर पूर्णपणे राष्ट्रवादी किंवा पवार साहेबांच्या विचाराचाच हा मतदारसंघ किंवा हा आपला तालुका असं चित्र आतापर्यंत तरी आपल्या डोळ्यासमोर आलेलं आहे. आणि तसेच प्रकारचे चित्र आजही ते कायम आहे. विकासाचे प्रश्न किंवा ह्याच्या प्रश्नाला लोक मला वाटते दुय्यम स्थान देतात असं एकंदर पुरंदर तालुक्याच्या मतदाराचं किंवा आमच्या परिसराचं चित्र आहे. पवार साहेबांवर प्रेम करणारी, दादांवर प्रेम करणारी ही माणसं, ह्या मतदार आहे. तो मतदार स्थानिक प्रश्नांना पाहिजे तेवढं गांभीर्याने पाहत नाही. तो पवार साहेब असतील किंवा दादा असतील या विचारानेच ही निवडणूक लढली जाते.
बरोबर
त्याचबरोबरच्या तालुक्यातले जे काही गडजोड असेल, मग राजकारण असेल, तालुक्यातली काही नेत्यांची काही कुरगुडे असतील, नेत्यांचे एकमेकाचे काही स्वार्थ असतील, ह्याच्यावर खरं तर ही निवडणूक पुरंदरची नेहमी आत्तापर्यंतची झालेली आणि तशीच ह्या वेळेस सुद्धा होईल. आत्ता जरी आपल्याला वरवर चित्र दिसत असलं की निवडणूक ही चुरशीची होणार आहे, सुप्रियाताईंना झगडावं लागणार आहे, परंतु हे कधी झगडावं लागेल ज्यावेळेस हे तालुक्यातले जे काही नेते मंडळी आहेत ते नेते मंडळी ज्यावेळेस पूर्णपणे ताकदीने ह्या उमेदवाराच्या जे भाजपचा उमेदवार आहे त्याच्या बरोबर त्याच्या बाजूने ज्यावेळेस उभे उभे राहतील त्याच वेळेस काहीतरी निवडणूक मला वाटतं चित्र रंग दिसेल.
बरोबर बरोबर
परंतु नुसतं म्हणून मात्र ही काही निवडणूक चुरशीची होईल असं तर सध्या काही चित्र दिसत नाही.
दिसत
त्यामुळं मतदारामध्ये असतील, कार्यकर्त्यांमध्ये असेल, हा एक संभ्रमाचं वातावरण आहे की नक्की आता पुढं काय होणार आहे. त्यामुळं आपण जर आपण काय घेतलं लोकांच्या बरोबर काही बोललो किंवा काय आपण कानोसा घेतला तर कोणच काय बोलायला तयार आज तरी तळ्यात मळ्यात आहे.
म्हणजे काँग्रेसची भूमिका अजून तळ्यात मळ्यात आहे आणि शिवसेनेचीही तळ्यात मळ्यात आहे.
शिवसेनेची सुद्धा भूमिका तळ्यात मळ्यात आहे, कारण शिवसेनेला मला तर वाटतं शिवसेनेला लोकसभेच्या इलेक्शनचं काय पडलेलं नाही.
बरोबर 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 बरोबर.
मतदार निवडणूक काय होईल, मतदार येतील, ती सभा असेल, सभेच्या वेळेस ते कार्यकर्ते हजर राहतील, एखादं मोठं लंब चौडं भाषण जोडतील, पण प्रत्यक्षात ग्राउंडवर काय होईल हे मात्र अजूनही संभ्रमावस्थेचं चित्र आहे.
अगदी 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 बरोबर.
आणि आजही जरी कोणी काय म्हटलं तरी सुप्रिया सुळेंच्या बाबतीतलं लोकांचा किंवा पवारसाहेबांच्या बाबतीतलं प्रेम जे आहे ते अजूनही तसं पाहिलं तर कमी झालेलं नाही असं चित्र एकंदर मला तर.
आणि सध्या सुप्रियाताईंनी अतिशय आक्रमक पवित्रा घेतलेला आहे की राष्ट्रवादीच्या आमदारकीबाबत सुद्धा त्यांनी काय काँग्रेसला अद्याप आश्वासन दिलेलं नाही.
हां हां दिलेलं बरोबर आहे,
काँग्रेसनी प्रत्येक वेळेस जेजुरीत असेल, सासवडमध्ये असेल, त्यांनी आग्रह धरला की तुम्ही जाहीर करा, संजय जगतापांना पाठिंबा द्या.
जाहीर करा, बरोबर आहे. हां
परंतु अद्यापही राष्ट्रवादी काँग्रेस सांगते की जो आघाडीचा उमेदवार असेल विधानसभेला त्यालाच आम्ही पाठिंबा देणार आहे.
हां हां
म्हणजे इतकी कणखर भूमिका सुप्रियाताईंनी घेतलेली आहे.
बरोबर आहे. हां
आणि सुप्रियाताईंनी एक संधी, माजी संधी अधिकारी, एक अत्यंत हुशार, अनुभवी आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम, चारित्र्य संपन्न, ज्याच्यावर राजकीय कुठला डाग नाही, एक नवी कोरी पाटी, जसे अशोकराव टेकवडे यांच्या वेळेस पवारसाहेबांनी प्रयोग केला, अशोकराव टेकवडे कुठल्या ग्रामपंचायतीत नव्हते, तर थेट ते आमदार म्हणून निवडून आले.
हां बरोबर, हां नव्हते, बरोबर आहे. हां
आणि विशेषतः जे अनेक वेळा निवडून आलेले आमदार मंत्री होते दादा जाधवराव, त्यांना त्या ठिकाणी पवारसाहेबांनी शेवटच्या सभेत दणका दिला आणि सांगितलं की हा बैल म्हातारा झाला, याला यवतचा बाजार दाखवा.
बरोबर
पवारसाहेब शेवटच्या सभेत सांगतात आणि तो निर्णय झाला, टेकवडेसारखा एक तरुण कार्यकर्ता निवडून आला.
बरोबर आहे. आता सर त्या प्रक्रियेमध्ये बऱ्याच वर्षापासून किंवा अनेक राजकीय ह्याच्यामुळे अगदी अजितदादांची पहिली जी जिल्हा बँकेची निवडणूक आहे त्यापासून मी ह्या प्रक्रियेमध्ये आणि दादांचं एक नेतृत्व की जे स्पष्ट वक्तेपणा असेल किंवा कुठलं एक तुम्ही गेला तुम्हाला काम होईल की नाही होईल हे तोंडावर सांगणार असं गुळमुळीत धोरण दादांचं नसतं आणि त्याच्यामुळं माझ्यासारखे काही युवक त्यावेळेस आकर्षित झाले आणि दादांच्या बरोबर आपण जायचं ठरवलं.
बरोबर, अगदी बरोबर, अगदी अगदी खरं आहे, अगदी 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 बरोबर,
अशोक भाऊंच्या इलेक्शनच्या वेळेस आपण असं पाहिलं तर जी अशोक भाऊंना आमदार करायचे ह्याची पार्श्वभूमी खूप वर्षापासून म्हणजे एक जवळजवळ एक वर्षापासूनची चालू होती.
बरोबर बरोबर
आमच्या इथं जिल्हा बँकेने छावणी दिली, त्या छावणीच्या रूपाने अशोक भाऊ इथं लोकांच्या समोर आले, सासवडची नळ पाणी तयारी चांगली केली होती, परंतु तशी तयारी आत्ता काय मला काय वाटत नाही.
म्हणजे तयारी चांगली केली होती. बरोबर.
जरी राष्ट्रवादीचं तुम्ही म्हणता त्या पद्धतीनं उमेदवार असेल, जिल्हा बदल करायचा आहे, राष्ट्रवादीचा आमदार इथं झाला पाहिजे अशी इच्छा आहे, परंतु मूळ जी इच्छा व्हायला पाहिजे, कार्यकर्त्यांमध्ये व्हायला पाहिजे, नेत्यांमध्ये व्हायला पाहिजे, त्याची पार्श्वभूमी सगळी व्हायला पाहिजे.
पण सुप्रियाताईंनी एक ठरवलंय की मागच्या वेळेस त्यांना जो त्रास झाला लक्षात घ्या की तो यावेळेस होऊ नये, इथून पुढं इथं कुठल्याही परिस्थितीत राष्ट्रवादीचा आमदार झाले पाहिजे, ही त्यांनी भूमिका घेतलेली आहे. नाही तर दरवेळेस तो त्रास होतोय, सुप्रियाताईंना स्वतःच फिरावं लागते. त्यामुळे आता जो झेंडे साहेबांचा प्रवेश झाला तो कार्यक्रम इतका मोठा भव्य दिव्य आणि शिस्तबद्ध केला, लक्षात घ्या, आणि लोकांना सुद्धा एक नवी कोरी पाटी आली, तर एक परिवर्तन घडायला काय फार वेळ लागत नाही.
नाही, परिवर्तन घडायला वेळ लागत नाही सर असं म्हणता बरोबर आहे, परंतु जी काय राष्ट्रवादीचा जे आत्ताची जी स्थिती आहे तालुक्यातील किंवा आमच्या गावातील जरी म्हटलं तरी, तर जे काही लोकांपर्यंत जायला पाहिजे, लोकांपर्यंत नेतृत्व जायला पाहिजे किंवा संपर्क, आता तालुक्यातल्या नेत्यांचा इतर गावांशी ठीक आहे, तर गावातले कार्यकर्ते असतील ते कार्यकर्ते त्यांच्या पद्धतीने काम करतायत, परंतु तालुका स्तरावरची सुप्रियाताई सोडल्या तर तालुका स्तरावरचा कुठला नेता परिंच्यातील लोकांच्या संपर्कात एकही नाही. आज तालुक्या गावातल्या जर कोणाला वाटलं की बाबा मला एखादं काम आहे आणि तालुक्यातल्या एखाद्या जिल्हा स्तरावर नेत्याकडे मी जाऊन भेटावं, तर असं एकही माणूस असं कोणाकडे जावं, ही अशी प्रत्येक गावाची स्थिती की जायचं कोणाकडं अशी परिस्थिती. ताईंच्याकडं तर काय सगळेजण सामान्य माणसं तालुका स्तरावरच्या कामाला जाऊ शकत नाहीत.
बरोबर, अगदी बरोबर.
त्यामुळं मला वाटते की जी परिस्थिती किंवा जी ग्राउंडवर जी तयारी पाहिजे ती तयारी अद्यापही राष्ट्रवादीची आमदार तालुक्याचा होण्याइतकी नाही. झेंडे साहेब आले असले तरी मग उलट तर झेंडे साहेबांनी मी तो म्हणतो की पहिल्यांदा तालुका सगळा समजून घ्यायला पाहिजे होता, तालुक्यातलं राजकारण, तालुक्यातले नेते त्यांनी पक्षविरहित लोकांपर्यंत भेटायला पाहिजे होतं आणि माहिती करून घ्यायला पाहिजे की तालुक्यामध्ये गावामध्ये कोण कार्यकर्ते.
भेटायला.
आज कशी झाली की राष्ट्रवादीमध्ये असा एक टग्यांचा गट तयार झालेला आहे, तो काय करतोय, तो इतर लोकांना किंवा इतर कार्यकर्त्यांना साहेबांच्याकडे झेंडे साहेबांपर्यंत भेटूच देत नाही किंवा ताईंपर्यंत जाऊच देत नाही.
बर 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 बर
त्यांना असं वाटलं की बाबा काय नाही, एखाद्या कार्यकर्त्याला वाटलं की आता मला जाऊन आता त्यांच्याकडे जाऊन भेटायचे, त्यांच्याकडे जायला पहिले ह्यांच्या इथले जे काय टगे जी त्यांच्या भोवती जी काय कुंपण तयार झालेले ते कुंपणच मात्र लोकांना तिथपर्यंत काय पोचू देत नाही.
पोचू देत.
त्यामुळं जो पक्ष आम्ही बघतोय आता मी अनेक वर्षे जे कार्यकर्ते तेच आहेत, नवीन कार्यकर्ता एखादा दुसरा नवीन येतो जातो तेवढा, पण तो बहुसंख्येने जी राष्ट्रवादीकडे साहेबांच्या विचाराचा, अजितदादांच्या विचाराचा जो लोक मतदार आहे त्या मतदारातनं कार्यकर्ता म्हणून काय करून पुढे यायला किंवा हे जाऊनच देत नाही तिथपर्यंत.
बरोबर बरोबर. पुढे यायला जाऊन देत. मागच्या विधानसभेला मी तुम्हाला सांगतो, मी साक्षीदार आहे, तुम्ही बी त्या निवडणूक जवळ पाहिलेली आहे.
हो,
शेवटच्या सभेमध्ये पवार साहेबांनी एक अंदाज घेतला की या ठिकाणी संजय जगताप निवडून येतात असा एक कल पोलीस रिपोर्ट लागली.
बरोबर,
तर संजय जगताप आमदार निवडून येतात असं ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस पवार साहेबांनी शेवटच्या सभेत सांगितलं की एक जगताप आमदार झाला तर सगळे जगताप आमदार.
सगळे बरोबर आहे,
म्हणजे पवार साहेब देशपातळी खरं तर राजकारण पाहतात, वैचारिक दृष्टिकोनातून ते भूमिका मांडतात, परंतु शेवटच्या टप्प्यात जसं जाधवरावांनी त्यांनी घालवलं की हा बैल म्हातारा झालाय, याला यवताचा बाजार दाखवा, तसंच संजय जगतापची आज गत केली त्यांनी की एक जगताप आमदार झाला तर सगळे जगताप आमदार होतात आणि विजय आपलाच आहे.
बरोबर.
राष्ट्रवादी 3 नंबरला गेली, सर्व पुढाऱ्यांच्या गावात राष्ट्रवादीने शिवसेनेला मतदान केलं, हे चित्र निर्माण झालं आणि विजय बापू शिवतारे काठावर निवडून आले, ते हवेलीच्या मतानं.
शिवसेना, बरोबर आहे. हो. हा, बरोबर आहे.
पुरंदरमध्ये संजय जगताप पुढेच होते. ही वस्तुस्थिती आहे. याचा अर्थ पवार साहेबांचा करिश्मा आहे.
नक्कीच आहे, नक्कीच आहे.
पवार साहेबांनी संभाजीराव कुंजीरावांना निवडून आणले, लक्षात घ्या, तो ती कोरी पाटी होती.
बरोबर आहे. ते कोरी पाटील.
अशोक टेकवड्यांना मंत्र्यांच्या विरुद्ध निवडून आणले.
बरोबर.
मग उद्या भविष्यात शिवतारे बापूंना सुद्धा ते पाडू शकतात की अशा प्रकारचा संधी अधिकारी आणलेला आहे, सक्षम आहे, आर्थिकदृष्ट्या आहे, कोरी पाटी आहे, अनुभवी ज्ञान आहे त्यांच्याकडं, हे सगळ्यांच्यात तो हुशार आहे.
नक्कीच.
आता प्लॅनिंग माझ्या माहितीप्रमाणे सुप्रिया सुळेंचं जे प्लॅनिंग चाललंय, मायक्रो प्लॅनिंग चाललंय, हे बहुतेक संधी अधिकारी संभाजीराव झेंडे करतायत, कारण त्यांनी इतकं सूत्रबद्ध केले. नाही तुम्ही कालची सभा पाहिली, सुप्रियाताई शिवतारेंच्या विरुद्ध एक ब्रश शब्द बोललेला नाही. त्यांनी सासवडमध्ये सासवडच्याच लोकांना उभं राहायचं, त्यांच्याबरोबर सुप्रिया त्यांच्या पाठीमागे उभं राहायचं, नाहीतर जी ग्रामीण भागातील चांडाळ चौकडी कायम जी त्यांच्याबरोबर असती तीच त्यांच्याबरोबर राहतात.
बरोबर.
परंतु आता थोडंसं चित्र काल बदललेलं दिसतंय मला,
इकडं तालुक्यात मात्र दिसत नाही अजून ग्रामीण भागात.
ग्रामीण भागात काय अजून दिसत नाही, त्यांच्याच हातात सत्ता आहे. पण सुप्रियाताई ह्या बदलाचा प्रयत्न करतात, परंतु हे काय स्वीकारत नाही. आता विजयराव कोलतेसारख्या माणसांनी जिल्हा परिषदेला गद्दारी केली, सुदामा इंगळ्याला पाडलं, तरी सुद्धा त्यांना पक्षात घेतले आणि प्रवक्तेपद दिले.
हो, पक्षाने परत आणि परत प्रवक्तेपद दिलेलं आहे, बरोबर.
म्हणजे ताईंनी खरं तर सांगितलं होतं की गद्दारांना स्थान नाही. ताईंनी काल सासवडच्या सभेत ताईंनी सांगितलं की गांधी कोण तो नगरचा आमदार खासदार कोण, की त्याला तिकीट पुन्हा दिलं नाही, त्याला त्याचं तिकीट डावलून तिकीट दिले, की अशा प्रकारे त्याच्यावर अन्याय झाला.
मग हे हे जी शशी थरूर.
पण ताईंनी खरं तर टेकवड्यांचं उदाहरण द्यायला पाहिजे होतं की टेकवड्यांचा अन्याय झाला. ताईंनी आपल्यातलं उदाहरण द्यायचं सोडून नगरचं उदाहरण दिलं, लक्षात घ्या. मग ही परिस्थिती आहे.
नाही, माझं म्हणणं आहे की मग जर पक्ष जर सगळी तडजोड करत असेल, लोकांना त्यांना मग पुढं जात असेल, तर मग अशोक टेकवड्यांना ते बाजूला का ठेवतात?
हा,
अशोक ओव्हर नाहीत,
अशोक टेकवडे नाहीत, ओव्हाळ नाहीत, आपला शेवाळेला बाजूला केलंय त्यांनी,
शेवाळे बाजूला केलेले. मग जर पक्षाला जर अशी जी पूर्वतयारी करायला पाहिजे, माझं ती म्हणणंच आहे की पूर्वतयारी. आता अशोक भाऊ नाही म्हटलं तरी अशोक भाऊंची मी म्हणतो 30 ते 35 हजार मतं अशोक भाऊ नक्कीच तालुक्यामध्ये फिरू शकतात.
फिरू शकतात.
एवढीच मी अनेक वर्ष भाऊंच्या बरोबर काम केलेलं आहे.
अगदी अगदी खरं.
अगदीच जिल्हा ह्याला राष्ट्र काँग्रेसचे जी सरचिटणीस पद होतं ह्याच्या जिल्हा काँग्रेसला, त्यावेळेस मी जिल्हा काँग्रेसचा सरचिटणीस होते, अशोक भाऊ त्यावेळेस सदस्य होते.
हा,
आम्ही त्याबरोबर पासून मुरलीधर लिंबाळकर असेल, सुरेश घुले असेल, सुरेश घुले अध्यक्ष होते त्यावेळेस आम्ही त्या संघटनेमध्ये एकत्र काम करत असेल.
तुम्ही संघटनेत एकत्र काम केले.
अशोक भाऊ एक सच्चा कार्यकर्ता, लोकांच्या बरोबर जाणारा, प्रश्नाची जाण असणार, लोकांमध्ये असणारा, लोकांचे संपर्क असणारा, ह्या माणसाला मग लोक असं म्हणतात की मग तो तुम्हाला विजय कोल येईल मग टेकोडेला एक नाही, मग असं का हो, असं का तुम्ही वागता?
मग विजय कोलतेला एक न्याय आले आणि टेकवड्याला एक न्याय आले.
मग त्यांना सुद्धा मग तुम्ही ह्या प्रक्रियेमध्ये खरं तर बरोबर घेऊन यायला पाहिजे होतं. आणि त्यामुळं लोकांमध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये कार्यकर्त्यांना असेल, प्रत्येक नेता असेल, त्या नेत्याबद्दलची अस्मिता असणारी कार्यकर्त्यांची फळी एक अशोक भाऊंच्या काळामध्ये तयार झालेली.
त्यामुळे प्रामाणिक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता थोडासा बाजूला आहे आणि तो पुढे यायला काय तयार नाही.
नक्कीच बाजूला आहे.
आता खरं तर विजय कोलतेंनी, मी साक्षीदार आहे त्याला, की साहित्य संमेलनात सुप्रियाताईंना विरोध केला, अजितदादांना सुद्धा त्यांनी सहभागी करून घेतलं प्रक्रियेत.
बरोबर आहे, सहभागी करून घेतलं नाही, बरोबर आहे ना,
मग एवढं सगळं त्यांना माहिती असताना सुद्धा पुन्हा विजय कोलतेंचं त्यांनी पुनर्वसन केलेलं आहे.
असताना सुद्धा. हां, बरोबर आहे.
आणि हाच न्याय मात्र टेकवड्यांना नाही, ओवाळांना नाही, त्या शेवाळ्यांना नाही, कोलत्यांच्या बाबत मात्र ते
टेकोड्यांच्या बाबतीत का घेतला, ओवाळांना घेतला जात नाही. आणि म्हणून मी म्हणतो की ही जी काही चांडाळ चौकडी म्हणता येईल की ती जी तयार झालेली आहे की जी लोकांना किंवा कार्यकर्त्यांना त्या नेत्यांपर्यंत पोचून देत नाहीत.
हां
आता अजितदादांना अनेक वर्ष माझा आणि अजितदादांचा तर समोरासमोर कधी चर्चा पण झालेली नाही. ताईंना तर मी ताईंचा माझा अल्पसा परिचय असेल, आमची गीतांजली त्यांच्याबरोबर काम करत असेल, परंतु तरीसुद्धा आपण पक्षाचं म्हणून आपण काम करत होतो.
थेट संपर्क तुमचा येऊन दिला नाही.
थेट आपल्याला संपर्क, हीच परिस्थिती सगळीकडे होती की लोकांचा, सामान्य कार्यकर्त्यांचा थेट संपर्क ही लोक होऊनच देत नाहीत.
प्रत्येक गावात ही चांडाळ चौकडी ती, तेच इथं येणार, तेच इथं बोलणार, तुम्हाला काय बोलूनच देणार नाही आणि संपर्क येऊन देणार नाही.
प्रत्येक चेंडा चौकडी त्यांनीच येते, ते बोलूनच देणार नाही, संपर्क येऊन देणार.
त्यामुळे खरं तर राष्ट्रवादीचं नुकसान झालं.
त्यामुळं नेता तालुक्यात नेता जे येतो, नेता घराघरापर्यंत किंवा कार्य असेल ती लोकांच्या गावागावापर्यंत पाझरतच नाही. ती नेत्यांपर्यंत येतं येईल तिथपर्यंतच ती पक्षाची ताकद कुंठित झालेली.
त्यामुळे जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, सगळी राष्ट्रवादी विधानसभा गेली, सगळे गेले, झिरो झाली अवस्था राष्ट्रवादी.
गेले ना सगळ्या, गेलं गेलं सगळं सगळं गेलं, झिरो झाली, झिरो. आणि मग त्याच्या मग तुम्ही मग कशाच्या जोरावर तुम्ही विधानसभा हे करायला निघालाय? आणि आज मग जरी लोक म्हटले तरी लोकांच्या मनामध्ये आजही लोकांच्या मनात शंका आहे, जसं विजय आपलाच आहे असं जी वाक्य साहेब बोलले त्यावेळचा, कदाचित साहेब बोलले असतील किंवा कुठल्या अर्थाने बोलले काय बोलले, पण त्याचा उत्तर मात्र त्यांना ह्याच्यामध्ये मिळालं.
हां,
लोकांना असं वाटलं की साहेबांनी आपल्याला संकेत
नाही, सगळ्या पुढाऱ्यांच्या गावात टेकोडे मागे, टेकोडेचं डिपॉझिट गेलं, लक्षात घ्या.
बरोबर आहे, बरोबर आहे ना.
म्हणजे शेवटच्या 2 दिवसामध्ये राष्ट्रवादी सगळ्या प्रमुख पुढाऱ्यांनी शिवतारेंना मदत केली.
एवढं काय राष्ट्रवादीचं, एवढं इतकी मतं कमी आहेत का राष्ट्रवादीची?
हा, म्हणजे तेच सांगतो मी तुम्हाला. आता सुप्रियाताईंना दरवेळेस मतं पडतात.
बरोबर.
सुप्रियाताईंनी कालच सासवडलं सांगितलं की मागच्या निवडणुकीमध्ये संजय जगतापांनी काही काम केलं नाही, त्यांनी सांगितलं मी काही काम करणार नाही, तरी सुद्धा एवढी राष्ट्रवादीला मतं पडल्यात.
याचा अर्थ
राष्ट्रवादीचा मतदार पारंपरिक मतदार आहे, राष्ट्रवादीचा मतदार आहे, आजही कार्यकर्ता राष्ट्रवादीचा मतं फिरवली जातात आणि त्याला कारणीभूत हे सगळे वरचे नेते असतील किंवा काही इथले काही स्थानिक काय गाव गुंडे असतील, हे नेत्यांचे काय स्वार्थ असेल.
मतदार आहे, परंतु ही मतं फिरवली जातात. म्हणजे राष्ट्रवादीने ठरवलं तर पुढचा आमदार राष्ट्रवादीचा होऊ शकतो, परंतु ते ठरवलं पाहिजे.
100% ठरवलं पाहिजे, ठरवलं भूमिका घेतली होऊ शकतो, हां ठरवू शकतो.
पवार साहेबांनी जर भूमिका घेतली की विजय बापू शिवतारेंना पाडायचं तर ते ठरू शकतात, पाडू शकतात.
पण आज अशी परिस्थिती आहे की त्या लोकांच्या मनामध्ये असं आहे की आता दिसेल, आता म्हणजे आता काही घोडं मैदान लांब नाही, 23 तारखेलाच किंवा त्यानंतर ह्याच्यामध्ये दिसेल मतदारच्या आकडेवारी नक्की शिवसेनेने काय केलं आणि शिवसेनेने जर यांना मदत केली असेल तर मिली बघत आहे ती दिसेलच चित्र, मॅच फिक्सिंग आहे का.
शिवसेना राष्ट्रवादी मिली बघत आहे का काय? मॅच फिक्सिंग आहे काय त्यांची?
आणि मग जर त्याच्यामध्ये मॅच फिक्सिंग असेल तर तो पुढचा निकाल काय असणार आहे तो पण फिक्स झालेला असेल.
काय होतं, राष्ट्रवादी लोकसभेला काँग्रेसची बी मदत घेते, लक्षात घ्या.
बरोबर,
म्हणजे राष्ट्रवादीने एक नंबरचा शत्रू काँग्रेस आहे का शिवसेना आहे हे अजून क्लिअर नाही.
शिवसेना बरोबर क्लिअर नाही, बरोबर आहे.
पवार साहेबांनी सुद्धा मागच्या निवडणुकीत विधानसभेच्या निवडणूक जाहीर व्हायच्या अगोदर भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला, न मागता पाठिंबा दिला.
न मागता पाठिंबा.
त्यांचं सरकार अशा पद्धतीने ठेवलं की शिवसेना अधांतरीच तरंगली, लक्षात घ्या.
नाही, आता परवाचं तरी लोक बारकाईने पाहतात सगळं. परवाचं साहेबांचं वक्तव्य काय होतं की भाजपला बहुमत मिळेल, मोदी पंतप्रधान होणार नाहीत परंतु भाजपला बहुमत मिळेल.
बहुमत मिळालं भाजप.
म्हणजे मग लोकांनी म्हणजे मग लोकांनी काय त्याचा अर्थ समजायचा?
आणि त्यांनी सांगितलं सर्जिकल स्ट्राईक बी सांगितलं होतं करायला, सल्ला मी दिलाय. म्हणजे अशी मतदाराची सुद्धा द्विधा मनस्थिती आहे.
द्विधावस्था मनस्थिती.
पवार साहेब सुद्धा या मतदारसंघामध्ये नेतृत्व करत असताना खालच्या पातळीवर अशा पद्धतीने जर राजकारण करत असतील तर कार्यकर्ता द्विधा मनस्थितीत आलाय.
नक्की करायचं काय, नक्की नेमकं काय करायचं करायचं काँग्रेस शिवसेना, बरोबर आहे.
नेमकं काय त्यांनी करायचं, राष्ट्रवादीला करायचं, काँग्रेसला मदत करायची का शिवसेनेला मदत करायची, अशी आज अवस्था आहे.
तशीच अवस्था सगळीकडे संभ्रमावस्था असते.
काल सासवडच्या सुप्रियाताईच्या सभेमध्ये सुप्रियाताईंनी शिवसेनेवर एक शब्दही बोललेला नाही, शिवतारेंच्यावर एक शब्द बोलला नाही.
एक शब्द
अन्यथा ताई मी 10 नंबरची नागिन आहे, शिवतारे बापू म्हणले मी पुरंदरचा सपेर आहे.
हो,
आणि बापूंनी एका जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सुप्रियाताईंना सुनावलं होतं की तुम्ही पवार साहेबांची मुलगी एवढीच लायकी आहे, बाकी तुमचं कर्तृत्व काय आहे?
हे अगोदर चाललं होतं, बरोबर.
अशा प्रकारचे वाद टोकाला जो गेलते. परंतु सध्या मात्र दोन्ही बाजूनी सामसूम आहे, तेरी चूप मेरी चूप अशी परिस्थिती आहे.
चुपकी चुप सामसुम आहे, सामसुम. आणि त्याच्यामुळं स्थानिक पातळीवर पण तसे संभ्रमात आहे.
त्यामुळे मतदार संभ्रमात आहे,
आणि स्थानिक पातळीवर जे शिवसेनेचे कार्यकर्ते ते बी बोलत नाही.
ते काय बोलत नाही,
आपण जर बोलला तुम्ही चर्चा केली तर ते बी शांत आहेत एकदम.
काँग्रेसही काय बोलत नाही, काँग्रेसचे कार्यकर्ते काय बोलत नाही.
काँग्रेस काय बोल, काँग्रेसचे कार्यकर्ते काँग्रेस.
त्यामुळं या परिस्थितीत सुप्रियाताईंचं काय अवस्था आहे किंवा कांचन कुलांची काय अवस्था आहे?
आता ही अवस्था जर आपल्या हे म्हणतात की बाबा सुप्रियाताईंचं सीट अडचणीत आहे, मग तगडा उमेदवार दिलेला आहे, परंतु तगडा उमेदवार कधी हे जे आपण जे आता शेवट राजकारण घडतं, प्रत्येक कार्यकर्त्याची ताकद तेवढ्यापुरती मर्यादित असते.
अगदी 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 बरोबर
त्याला जर नेत्यांची जर साथ मिळाली तर ते सगळं तुम्हाला त्याच्यामध्ये परिवर्तन करता येईल.
बरोबर बरोबर बरोबर.
आता मग पुरंदर असेल, बारामती, भोर असेल, इंदापूर असेल, त्याचे जे प्रमुख नेते, काँग्रेसचे प्रमुख नेते, ते पूर्णपणे विरोधी भूमिका म्हणजे काँग्रेसच्या विरोधात किंवा अगदी उघडपणे भूमिका घेणार आहेत का, तर मला वाटतं तशी भूमिका घेण्याची त्या तिघांच्यात कोणाच्या ते धाडस नाही.
धाडस नाही.
इथं पुरंदरमध्ये पण नाही, भोरमध्ये पण नाही आणि इंदापूरमध्ये बी अशी भूमिका कोणाची धाडस नाही.
पवार साहेबांची ख्याती त्यांचं धाडस एवढं मोठं आहे की पवार साहेबांनी विलासराव देशमुखला सुद्धा पाडून दाखवलं.
मोठं आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
अनंतराव थोपटे मुख्यमंत्र्याच्या रेसमध्ये आले, त्यांना त्यांनी पाडून दाखवलं.
पाडून दाखव. बरोबर आहे,
लक्षात घ्या की महाराष्ट्रामध्ये न्यूसन्स व्हॅल्यू पवार साहेबांची कोणाचीच नाही.
बरोबर आहे.
त्यामुळे हे सर्व जे तथाकथित पुढारी आहेत ते घाबरत आहेत साहेबांच्या पुढे.
घाबरत ते. आणि जोपर्यंत ते पूर्णपणे येत नाहीत, ग्राउंडमध्ये येत नाहीत, लोकांना सांगत नाहीत की बाबा ताईंना मत देऊ नका, ह्यांना मत द्या, तोपर्यंत काही होणार नाही. जी आहे ती जैशी स्थिती मतदारसंघामध्ये राहील.
म्हणजे शिवतारे बापूंचा जो विरोध होता सुरुवातीला पवार साहेबांच्या बारामती टीका करून ते निवडून आले, परंतु सध्या तो विरोध जरा कमी झालेला दिसतोय, मावळला
विरोध बारामती मावळ आहे, मावळ काय नाही, काहीच नाही, काहीच बोलत नाही. तुम्ही आता बघितलं ते हे झालं, बारामतीला काहीतरी मेळावा झाला, पण इथं तालुक्यात अजूनही काही उलट उमेदवारी जाहीर झाल्या झाल्या तालुक्यात लगेच वातावरण तयार व्हायला पाहिजे होतं, काहीच नाही, एकदम शांत जशी स्थिती.
अजून काहीच नाही. सध्या तसं काही वातावरण तयार नाही, शांतता आहे जशी.
त्यामुळं ते त्याचा जो फायदा आहे, नरो कुंजरो अशी परिस्थिती शिवसेना
नरोबा कुंजरो अशी परिस्थिती आहे. काँग्रेस आणि शिवसेनेची नरोबा कुंजरो ही पुरंदरमध्ये भूमिका आहे, त्यामुळं मतदार संभ्रमात आहे.
भूमिका आहे, संभ्रमात आहे.
त्यामुळे आज तरी काय आपल्याला नेमकं सांगता
आणि मग लोक विचार करतात, मग आपल्याला नेहमी मतदार किंवा इथं संपर्क असतो, अजितदादांचा संपर्क असतो, साहेबांचा संपर्क असतो, साहेबांचं नाव आहे. मग असं असताना नवख्या माणसाला आपण कशासाठी आपण मदत करायची किंवा कशासाठी धाडस कशासाठी, कशासाठी, काय काय चाललंय काय.
धाडस कशाला करायचं, कशासाठी? अगदी अगदी बरोबर.
गेल्या वेळेस जरी मोदींचं हे होतं, सरकार होतं, तरी इथं मात्र काँग्रेसचंच, राष्ट्रवादीचेच उमेदवार होते.
मागच्या वेळेस तरी सुप्रियाताईंना 6,000चं मताधिक्य कमी पडलं होतं, लीड पडलं होतं 6,000.
6,000 कमी पडलं होतं.
मागच्या वेळेस जर पाहिलं आपण इंदापूर आणि बारामती आणि भोर या 3 मतदारसंघावर ताई निवडून आले, पण थोपटेंनाही त्यांनी विधानसभेला त्रास दिला, हर्षवर्धनला तर पाडलं त्यांनी, लक्षात घ्या.
बारामती बरोबर, आघाडी होती, आघाडीच होती त्यांची.
आता याचाच अर्थ त्यांना पुन्हा विधानसभेला पक्की बांधणी करायची आहे, त्या दृष्टिकोनातून सुप्रयत्न हालचाली चालू आहेत.
बरोबर,
आणि हा धोका काँग्रेसला जसा आहे तसा शिवसेनेला सुद्धा आहे, लक्षात घ्या.
शिवसेनेला धोका आहे, बरोबर.
शिवसेना आणि काँग्रेस यांच्या जर लक्षात आलं नाही तर ते सुद्धा उद्या विधानसभेला पराभूत होऊ शकतात,
मी तर म्हणतो जर त्यांना ही अशी जर त्यांची मदत असेल की अगदी काडीची मदत जर त्यांच्या म्हणजे मुळातच साहेबांचा मतदारसंघ आहे, त्यांनी सगळ्यांना जुगारून घेऊन नुसतं म्हटलं की काय नाही राष्ट्रवादीच्या हिमतीवर आपण ही निवडणूक आपण लढूया, आपण निवडणूक मारूया, तरीसुद्धा इथं बदल होणार नाही. ते राष्ट्रवादी स्वतःच्या हिमतीवर सुद्धा जिंकू शकतात.
जिंकू शकतात.
अशी एकंदर परिस्थिती राष्ट्र ताकद आहे.
परिस्थिती आहे. राष्ट्रवादी तेवढी ताकद आहे.
फक्त कार्यकर्ता चार्ज केला पाहिजे, गावागावातला कार्यकर्ता चार्ज केला.
चार्ज करा.
आत्ता काय होतंय, त्यांना आयतं म्हणजे चायनीज फूडसारखं सवय लागलेली आहे, तात्पुरतं आपली कुणाची मदत मिळते तेवढ्या आपलं दिवस पुढं ढकलायचा.
पवार साहेबांनी पुरंदरमध्ये सातत्याने काय केलं, दादा जाधवराव आमदार होते, त्यांची थोडी ताकद होती. जाधवरावांना विधानसभा, आपल्याला लोकसभा.
लोकसभा, बरोबर,
आता शिवतारे विधानसभा, आपल्याला लोकसभा,
आपली लोकसभा ती पहिल्यापासून गणित ठरलेलंच आहे ते.
की फार मोठा संघर्ष न करता आपली लोकसभा शाबूत राहिली पाहिजे, अशा पद्धतीचं पवार साहेबांचं राजकारण. देशात राज्यात सुद्धा पवार साहेबांनी एक हाती काँग्रेस किंवा राष्ट्रवादी कधीच आलेली नाही.
बरोबर आहे.
गुजरातमध्ये जे मोदींनी आणलं तसं महाराष्ट्रात जमलेलं आहे.
महाराष्ट्र
ममता बॅनर्जींनी जे केलं, लालूने जे केलं, मायावतीने जे केलं ते पवार साहेबांनी महाराष्ट्रात कधीच केलं नाही.
लालू केलं नाही केलं, बरोबर.
पवार साहेबांनी काय केलं, जे
आपल्याला कधीतरी कोणाची तरी गरज लागेल लागेल.
लागेल त्यामुळे मोहिते पाटील पाहिजे त्यावेळेस वापरायचे, पाहिजे त्यावेळेस सोडून द्यायचे.
विखे पाटील पाहिजे त्यावेळेस वापरायचे, पाहिजे त्यावेळेस सोडून द्यायचे.
वापर
अशा पद्धतीने राजकारण त्यांनी केलेलं आहे. तेच राजकारण पुरंदरमध्ये चाललेलं आहे. त्यामुळे ही संभ्रमावस्था मतदारांच्यात आहे की आता काय दिशाही नाही मतदार.
खूप खूप निश्चय.
राष्ट्रवादी तर वाऱ्यावर सुटलेली, तिसऱ्या नंबरला म्हणजे चौथ्या नंबरला आहे म्हणून तिसऱ्या नंबरला आहे,
राष्ट्रवादीचं पक्ष म्हणून राष्ट्रवादी पक्ष म्हणून संघटना म्हणून तालुक्यात काही राहिलेलं नाही, झिरो झिरो काय नाही.
झिरो झालेली संघटना.
गावगावात फक्त कार्यकर्ते नेते जेवढे आहेत, पण जी संघटना निष्ठावंत कुठं कुठं दिसत नाही.
पण निष्ठावंत कार्यकर्ता कुठं दिसत नाही, हुजरेगिरी चमचेगिरी करणारे कार्यकर्ते
चमचे कार्य मला काहीतरी पद मिळेल, मी कुठं त्यांच्याबरोबर माझं एखादं कुठलं त्यांच्याकडून काम होईल म्हणून नेते मंडळी ती जे काही त्यांना वाटतं अशी लोक फक्त पक्ष ज्यांना वाटतं माझ्यासारख्याला वाटतं मला पद नको काय नको, फक्त समाजात कामं झाली पाहिजेत, लोकांचा पक्ष आपला राहिला पाहिजे, साहेबांचा विचार लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, अशी मात्र लोक आता ह्या प्रक्रियेपासून सगळी बाजूला झालेली आहेत.
काम पक्षाचं जे प्रामाणिक नेटवर्क आहे ते सध्या कुठं बाजूला झालं. धन्यवाद बापू. ओके.